पातूर तालुक्यातील पोलीस स्टेशन चांदणी अंतर्गत येत असलेले ग्राम विवर येथील निर्गुण नदीतील कोल्हापुरी पाटबंधारा जिल्हा परिषद पाटबंधारे विभागाची 105 फाटक चोरीला गेली अशी तक्रार फिर्यादी मनीष जानराव पाटील वय 50, लघु पाटबंधारे श्रेणी 2 उपविभाग पातूर यांनी पोलीस स्टेशन चांदणी येथे दिली असता पोलिसांनी तपासात विवर गावातील संशयित इसमाची चौकशी केली. पोलीस सूत्रांच्या सांगण्यावरून असे निदर्शनास आले की आरोपी मिळाले नाहीत, कारण फिर्यादींच्या नावाची तक्रार दिलेली नसल्यामुळे अज्ञात व्यक्तीबद्दल गुन्हे दाखल केले गेले. काही पुलाची फाटके नदीपासून काही अंतरावर ठेवली होती, तर काही जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 मध्ये असे एकूण 105 गेट होती, ती चोरीला गेली. 105 गेटची किंमत अंदाजे 2,10,000 एवढी आहे. विवर गावात अशा चोरीच्या घटना सातत्याने होत आहेत, त्यामुळे गावातील ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. ही चोर गावातीलच आहेत आणि ट्रॅक्टरने फाटके घेऊन गेली अशी गावकऱ्यांची प्राथमिक चर्चा सुरू आहे.